काय काय त्रास होता आपल्याला?
मान, पाठ, कंबर दुखी.
हं? आणि किती दिवसापासून चालू होतं?
बरेच दिवस झाले, म्हणजे आता दोन दोन अडीच वर्ष.
अडीच वर्ष. दुसऱ्या वेळेस मध्ये किती टक्के चांगलं वाटतंय तुम्हाला?
सत्तर ऐंशी टक्केच्या आसपास चांगलं वाटतंय.
आता सांगा.
ठीक वाटतंय.
ठीक वाटतंय. हं? काय काय त्रास होता आपल्याला?
मान, पाठ, कंबर दुखी.
मानपाट कंबर दुखत होती. हं? आणि किती दिवसापासून चालू होतं?
बरेच दिवस झाले, म्हणजे आता दोन दोन अडीच वर्ष.
अडीच वर्षापासून चालू होतं. आज आपलं दुसरी वेळेस आहे.
जास्त त्यापेक्षा
दुसऱ्या वेळेस मध्ये किती टक्के चांगलं वाटतंय तुम्हाला?
सत्तर ऐंशी टक्केच्या आसपास चांगलं वाटतंय, म्हणजे मान हे कमी आली जास्त आता मागच्या वेळेसपेक्षा.
आता जास्त कमी आली, ऐंशी टक्के चांगलं वाटतंय.
हां.
हं? आपलं गाव कोणचं आहे?
सुकटा भूम.
तालुका, जिल्हा?
तालुका सुक म्हणजे भूम तालुका, भूम, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
भूम तालुका, जिल्हा धाराशिव. ओके, ठीक आहे.